मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण लक्ष देतोय आपल्या मराठी शाळेमध्ये आपण करतोय या ठिकाणी नंबरच्या बाबतीत या ठिकाणी आपण एक व्हिडिओ तयार करतोय. धड्याचं नाव आहे नंबर वर्क. इयत्ता तिसरी मधील धडा आहे. इथं बघा, इकडे या ठिकाणी या धड्याचा क्रमांक आहे दोन आणि number work number work number work म्हणजे नंबरची ओळख आहे, नंबरचं काम. तर नंबर ज्या प्रकारे मुलांना लिहायचं आपण शिकवतो. बघा, सराव करतो, सराव करतो, सराव करतो. आपण मुलांना नंबर वन टू हंड्रेड शिकवतो, सराव होतो. त्याच्यानंतर नंतर आपण वन हंड्रेड वन पासून शिकवतो, नाईन हंड्रेड नाईन्टी नाईन पर्यंत आपण शिकवतो आणि हे नंबर वाढत जातात. चौथीला आल्यानंतर आपल्याला फोर डिजिट फोर डिजिटमध्ये मुलं जातात, वन थाउजंड शिकवतो आणि त्याच्या पुढचे नंबर शिकवतो. तर या ठिकाणी आपल्याला सराव घ्यायचा आहे की पहिले त्याच्या वन टू हंड्रेड आणि हंड्रेड मधले नंबर नाईन हंड्रेड नाईन्टी nine पर्यंतचे सगळे पक्के आहेत का, नसतील तर परत पक्के होतील, कारण आपले मुलं थोडेसे मोठे झालेले आहेत, है की नाही, मोठे झालेले आहेत, फटके खाऊ शकतात चुकलं तर, है की नाही. पण फटके काही मारायचे नाही, फक्त काय करायचे या ठिकाणी व्यवस्थित शिकवायचं आहे, लक्ष द्यायचं त्यांना, म्हणजे लक्ष द्यायला लावून करायचं. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्र बघणार आहेत write the next three number. जो आपल्याला नंबर दिलेला आहे त्याच्या पुढचे तीन नंबर मुलांनी तयार करायचे आहेत, जवळचे नाही, आफ्टर नंबर जे असतात याच्या नंतरचे नंबरच असतात ते, हे आपल्याला त्यांना सांगायचे, याच्या जवळचेच नंबर असले पाहिजे. बघा, जर मी म्हणलो थ्री हंड्रेड नाईन्टी नाईन तर त्याच्यानंतर डायरेक्ट काय होणार आहे आता, नाईन्टी नाईन नंतर तर काय असतं, डायरेक्ट हंड्रेडने चेंज होतो number. Three hundred ninety nine, three hundred ninety nine तर थ्री हंड्रेडच्या जागेवर येणार फोर आणि नाईन नाईनच्या जागेवर येणार zero zero. Three hundred ninety nine त्याच्यानंतर नंबर तयार होणार फोर हंड्रेड. आता फोर हंड्रेड नंतर कोणता नंबर येणार आहे, फोर हंड्रेड वन. मग असा नंबर तयार होईल फोर हंड्रेड वन. बघा, थ्री हंड्रेड नाईन्टी नाईन त्याच्यानंतर फोर हंड्रेड आणि फोर हंड्रेड नंतर फोर हंड्रेड वन. आता इथला नंबर तर मी नाही सांगत, तुम्हीच सांगा. फोर हंड्रेड वन नंतर काय येणार आहे, Yes, four hundred two असा नंबर तयार झाला.
Four hundred two.
हे ते नंबर आहेत. असाच दुसऱ्याचा पण सराव तुम्ही देऊ शकता घरी. पालकांनी दुसरा सराव द्यायचा. कसा सराव द्यायचा पालकांनी, तो लगेच इथं सांगतोय मी. इकडे बघा कसा सराव द्यायचा पालकांनी, काय करायचं, इथं थ्री हंड्रेड नाईन्टी नाईन होतं ना, आता पालकांनी इथं काय करायचं, इथं पालकांनी करायचं फोर हंड्रेड नाईन्टी नाईन आणि त्या पालकांनी त्या मुलाला म्हणायचं चल पुढचे थ्री नंबर तयार कर, चल.
लगेच तो मुलगा काय करणार, पुढचे थ्री नंबर या ठिकाणी तयार करणार. कसे तयार करणार मी सांगतो. थ्री हंड्रेड नाईन्टी नाईन, त्याच्यानंतर आला फोर हंड्रेड. मग आता जर फोर हंड्रेड नाईन्टी नाईन असेल तर त्याच्यानंतर काय येणार, five hundred येणार.
Five
मग तो लिहून टाकणार मुलगा फाय हंड्रेड, आलं बाबा मला आलं, झालं फाय हंड्रेड. आणि मग फोर हंड्रेडच्या पुढे त्यांनी फोर हंड्रेड वन केलं होतं, तर फाय हंड्रेडच्या पुढे तो काय करणार, फाईव्ह हंड्रेड.
one.
मग इथं लिहायचं फाईव्ह हंड्रेड वन त्यांच्या मुलांनी. आणि मग फाईव्ह हंड्रेड वन नंतर तो कुणाला माहिती आहे,
Five five hundred two.
To. Five hundred one नंतर कुणाला बी माहिती आहे फाईव्ह हंड्रेड टू. असा सराव द्यायचा आहे, खूप सराव द्या. फोर हंड्रेड नाईन्टी नाईन मग खाली five hundred ninety nine, six hundred ninety nine, seven hundred ninety nine सराव देऊन टाका आणि मुलांना पक्क करा. गेले पुढे या. आता इथं लिहिलेले टू हंड्रेड, जसे इथं फोर हंड्रेड लिहिले होते, मग इथं लिहिलं टू हंड्रेड. मग फोर हंड्रेडच्या नंतर काय आलं होतं,
Four hundred one.
one. तर मग टू हंड्रेड जर आले तर मग टू हंड्रेडच्या पुढचा नंबर काय असेल, Two hundred one.
Two hundred one.
मग असं लिहायचं टू आणि मग हा झिरो आणि मग झिरोच्या जागेवर इकडे पुढचा वन, टू हंड्रेड आणि मग लगेच टू हंड्रेड वन. आता पुढचे तर दोन मी सांगतच नाही, तुम्हीच सांगा.
Two hundred two.
Two hundred one नंतर आलं सर टू हंड्रेड टू, आणि त्याच्या पुढचं तर कोणालाच माहित नाही, तुम्हालाच माहिती आहे टू हंड्रेड थ्री. आणि सेम असा सराव दुसऱ्या नंबरचा पालकांनी द्यायचा. या फळ्यावर या, जर इथं टू हंड्रेड आहे तर तुम्ही इथं थ्री हंड्रेड द्या त्याला आणि म्हणा त्याला चल पुढचे नंबर तू कर बरं आता, एक मी शिकवला आता एक तू कर बरं आता. करेल लगेच तो काय करेल, थ्री हंड्रेड नंतर तो करेल थ्री हंड्रेड वन, लगेच लिहिन तो इथं थ्री हंड्रेड वन. आणि मग पुढचं सर हो हो मला येतं मला येतं थांबा मीच लिहितो असं म्हणेन तो. थ्री हंड्रेड वन नंतर तो काय लिहिणार इथं थ्री हंड्रेड टू, आणि पुढचं तो ते म्हणेल थांबा मीच लिहितो, काय लिहितो थ्री हंड्रेड थ्री. झालं. असं सराव द्या खूप, four hundred, five hundred, six hundred कोणचं बी द्या. आता इथं फाय हंड्रेड नाईन्टी सेवन इथं वाचायला त्याला पहिले आलं फाय, तो वाचतो, तिसरीतला चौथीत गेलेला मुलगा वाचतो फाय हंड्रेड नाईन्टी सेवनच आहे म्हणतो. फाईव्ह हंड्रेड त्याला माहिती आहे, नाईन्टी त्याला माहिती, सेवन त्याला माहिती. जर येत नसेल तर त्याला डोक्यावर लिहून लाव युनिट, टेन्स आणि हंड्रेड, असं पण आपण मुलांना करू शकतो. ते मला वरच दाखवायचं होतं पण इथं दाखवा युनिट, टेन्स, हंड्रेड. आता त्याला माहिती ह्याला कट करा, त्याला म्हणा, हा किती आहे रे बघ रे, नाईन्टी सेवन आहेत मम्मी.
आता हे कोण आहेत? हंड्रेड आहेत. मग याच्या खाली जो असतो त्याला हंड्रेड म्हणायचं, याला म्हणायचं फाईव्ह आणि hundred, five hundred ninety seven, five hundred ninety seven. त्याच्या डोक्याला आपण युनिट टेन्स हंड्रेड लिहिलं आणि मग त्याला माहिती हे युनिट आहे, हे टेन्स आहे, याला असं लपवलं की तो म्हणतो हे नाईन्टी सेवन आहे आणि मग हंड्रेडच्या खाली फाईव्ह आहे म्हणून फाईव्हला हंड्रेड म्हणायचं, फाईव्ह हंड्रेड नाईन्टी सेवन. आणि मग आता तो म्हणतो फाईव्ह हंड्रेड नाईन्टी सेवन नंतर येतो फाईव्ह हंड्रेड नाईन्टी एट. मग इथं लिहितो तो फाईव्ह हंड्रेड नाईन्टी एट झालं नाईन्टी एट, नाईन्टी सेवनचं नाईन्टी एट झालं, फाईव्ह हंड्रेड तसेच राहिले, फाईव्ह हंड्रेड नाईन्टी एट. पुढचा पण नंबर तो सांगू शकतो, नाईन्टी एट नंतर येतं नाईन्टी नाईन, मग फाईव्ह हंड्रेड तसेच five hundred ninety nine, five hundred ninety nine. आता इथं बघा थ्री हंड्रेड नाईन्टी नाईन होतं, तसं इथं फाईव्ह हंड्रेड नाईन्टी नाईन झालं. थ्री हंड्रेड नाईन्टी नाईन नंतर फोर केला, थ्री हंड्रेडचा फोर हंड्रेड झाला. इथं फाईव्ह हंड्रेड नाईन्टी नाईन नंतर फाईव्ह हंड्रेड पेक्षा मोठा नंबर येतो सिक्स हंड्रेड, असा तयार होतो. याचा सराव तुम्ही तिथं द्या. जसा हा झाला तसा फाईव्ह हंड्रेड नाईन्टी सेवन आहे ना, तुम्ही इथं काय करा, तुम्ही इथं करा सिक्स हंड्रेड नाईन्टी सेवन आणि आता त्याला तयार करायला सांगा थ्री नंबर, बघा तो तयार करतो का नाही. सिक्स हंड्रेड नाईन्टी सेवनच्या पुढचा नंबर मला सांगा कोणीतरी.
Six hundred ninety eight.
चला बघा सिक्स हंड्रेड तसाच नाईन्टी सेवनच्या पुढचा नंबर नाईन्टी एट. आता सिक्स नाईन्टी एट झालं, सिक्स हंड्रेड नाईन्टी एटच्या पुढचा सांगा.
Six hundred ninety nine.
Six hundred ninety nine झालं, इथं थांबायचं बाबा. सिक्स हंड्रेड नाईन्टी नाईन सगळ्यात मोठा नंबर आहे याच्यातला. मग फोर हंड्रेड नाईन्टी नाईन होता तर त्याचा फाईव्ह हंड्रेड झाला. मग सिक्स हंड्रेड नाईन्टी नाईनच्या पुढचा कोण असतो?
Seven hundred.
सेवन असतो. मग सेवन घ्यायचा आणि हंड्रेड करून टाकायचं, सेवन हंड्रेड. या प्रकारे तुम्ही सराव द्या, खूप सारा सराव द्या, नक्की मुलांना नंबर वर्क येणार आहे, नक्की मुलं करणार आहेत. जय हिंद.